नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पैसा गुंतवून धंदा उभा करायचा, त्यातला काही भाग देवाला द्यायचा, ही रूढ कल्पना आहे. ती कल्पना आता विसरायला हवी. या बोटीवर कुणी मालक नाही, कुणी नोकर नाही, आहेत ते फक्त पुजारी. हे सांगून शास्त्री पुढे म्हणाले, गावातल्या सर्व स्वाध्यायींनी एकत्र या. एकादशीच्या उत्पन्नातून सर्वांनी मिळून एक बोट बांधायची, अर्थात ते मंदिर असेल. बोटीवरचं काम हे योगेश्वर भगवंताची पूजा, आळीपाळी न करायची. आपली पाळी आली की तेव्हा करायची. अशी वर्षभर बोट चालत राहील. मग थोडं हसून म्हणाले, त्यासाठी तुम्ही तुमचे पारिवारिक व्यवसाय धंदे सोडायचे नाहीत. पूर्ण वेळ समाजसेवकाची भूमिका स्वीकारायची नाही. तसं केलं तर तुमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहील आणि मग आज जे समाजात जे घडतंय तेच घडेल. म्हणून आळीपाळीनं पूजा करायची. येणाऱ्या उत्पन्नात कुणा एकाचं कर्तृत्व असणार नाही, म्हणजे कुणाचा अहंकार वाढणार नाही, कुणाचं प्रारब्ध चिकटणार नाही. ती पैसा ती शुद्ध विशुद्ध लक्ष्मी ठरेल. ही लक्ष्मी देवासाठी, धर्मासाठी, समाजासाठी आणि गावासाठी वापरायची. ही कल्पना सागरपुत्रांनी आनंदाने उचलून धरली. बागडायला लागले. पांडुरंग शास्त्रींनी सांगितल्याप्रमाणे बोट बांधायचं त्यांनी ताबडतोब ठरवलं. त्यानुसार 21 डिसेंबर 1980 रोजी पूजेतून साकार झालेली नौका सागरात अवतरली. पांडुरंग शास्त्रींनी त्या नौकेचं नामकरण केलं मत्स्यगंधा. आणि वर्षभरात त्या सागरपुत्रांनी मत्स्यगंधेवर कृतीभक्ती केली. आता ह्या कृतीभक्तीतून निर्माण झालेली लक्ष्मी ते शास्त्रींकडे घेऊन आले. शास्त्री त्यांना म्हणाले, ह्या उत्पन्नाचा तुम्ही एक ट्रस्ट करायचा. लक्ष्मीचा विनियोग फक्त सागरपुत्रांसाठी करायचा. तुम्ही गावात बारकाईनं बघायचं, गावात कोणी उपाशी राहता कामा नये. तसं कुणी आढळलं तर लगेच त्याच्या घरी प्रसाद पोचला पाहिजे. दुसरी गोष्ट, गावात कुणी आजारी माणूस असेल, औषध मिळालं नाही असं घडता कामा नये. त्याचप्रमाणे कामा वाचून कुणी बेकार बसलाय असंही घडून चालणार नाही. या गोष्टी करून जर पैसा उरला तर तो पुढील वर्षासाठी ठेवायचा. गावाला आदर्श गाव बनवायचं. त्यांनी आणलेली लक्ष्मी शास्त्रींनी त्यांच्याचकडे सुपूर्त केली. त्याचवेळी एक स्वाध्यायी म्हणाला, दादा आणखी बोटी बनवल्या तर? अरे देवाचं आरमार उभं करा की. पांडुरंग शास्त्रींचे आशीर्वाद घेऊन सागरपुत्र खुशीने निघून गेले. 3 वर्षातला शास्त्रींचा हा एक आणखीन प्रयोग यशस्वी झाला होता. वृक्ष मंदिर, कुटीर मंदिर अर्थात अमृतालयम हे 2 प्रयोग यशस्वी झाले. योगेश्वर कृषी हा एक प्रयोग पांडुरंग शास्त्रींनी सिद्ध केला. भक्ती फेरी चालूच होती. 1978च्या सप्टेंबर महिन्यात हिमालयातील गिरिकंदात केवळ 10-12 हजार 1000 खेड्यांमध्ये भक्तिफेरी करण्यात आली होती. 1979च्या नोव्हेंबर महिन्यात पवित्र कुरुक्षेत्रात गीता जयंतीनिमित्त तीर्थयात्रेचं आयोजन केलं. 3000 स्वाध्यायींनी जवळपास 1300 खेड्यांमधून भक्तिफेरी केली. 1980च्या मार्च महिन्यात एकनाथ महाराजांच्या पैठण क्षेत्रात 500 स्वाध्यायींनी 250 खेड्यात 10 दिवस भक्तिफेरी केली. तीनही ठिकाणच्या भक्तिफेरीत स्वाध्यायींनी त्या त्या खेड्यातल्या लोकांना वैदिक विचार सांगितले. प्रभातफेरीत भक्तिपूर्ण स्तोत्र गायली. भक्तिफेरीमुळे वातावरणात पावित्र्य भरून गेलं. हिमालयाच्या भक्तिफेरीत शेवटच्या 3 दिवसात बद्रीनाथला एका यज्ञाचं आयोजन केलं. शेकडो वर्षांची रूढी परंपरा तोडून बद्रीनाथाचे प्रमुख पुजारी यज्ञाचं आणि पांडुरंग शास्त्रींचं दर्शन घेण्यासाठी मुद्दाम आले. परदेशातही भक्तिफेरीने जोर धरला होता. यशस्वी या वाटचालीनंतर मत्स्यगंधा यशस्वीपणे अवतरली. सागरपुत्रांनी केलेला पराक्रम पाहून पांडुरंगशास्त्री हरखून गेले. दिवसभर सागरपुत्रांचा पराक्रम ज्याला त्याला कौतुकानं सांगत होते. तो माणूस सकाळी 8 वाजल्यापासून भगवद्गीता पाठशाळेत येऊन बसला होता. प्रवचनाला अद्याप बराच कालावधी होता. लोक हळूहळू यायला लागले, पण तो रुबाबदार व्यक्तिमत्वाचा नवखा माणूस सर्वांच्या आधी पाठशाळेत येऊन ठेपला. हा नेहमी येणारा स्वाध्यायी नव्हे. हा पाठशाळेत नियमित येणाऱ्या लोकांनी ओळखलं. कदाचित आजपासून दादांच्या प्रवचनाला यायला प्रारंभ केला असेल असंही त्यांना वाटलं. परंतु त्या माणसाच्या मुद्रेवर भक्तिभाव दिसत नव्हता. होती फक्त उत्सुकता. प्रत्येक येणाऱ्या मंडळींचीही उत्सुकता आता वाढली. काही वेळातच तो हॉल काठोकाठ भरून गेला. पटांगण तुडुंब भरलं. 9 वाजून गेले. पाठशाळेत शास्त्री नेहमीप्रमाणे आले. बरोबर 9:30 वाजता व्यासपीठावर स्थानापन्न झाले. नित्याचं स्तोत्रपठण झाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी प्रवचनाला प्रारंभ केला. नवखा माणूस मोठ्या उत्सुकतेने शास्त्रींकडे पाहत होता. त्यांचं प्रवचन ऐकत होता. गेले काही महिने पांडुरंग शास्त्री ऋग्वेद मंत्रावर हिंदीमध्ये प्रवचन करीत होते. एका मंत्राचा उल्लेख करून ते बोलायला लागले. या मंत्रांच्या आधारे स्त्री काय करू शकते हे गेले 2 आठवडे आपण पाहतोय. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीमध्ये स्त्रियांनी केवढं कार्य केलं ते गेल्या 2 आठवड्यात आपण पाहिलं. इंग्लंडची स्त्रीसुद्धा तशी सर्व दृष्टीने प्रगत. मध्ययुगात मात्र ती नृत्य, संगीत आणि घरपालन करण्यात होती. धर्माधर्मांत लक्ष घालत नव्हती. पण दरम्यान धर्माचा ऱ्हास होऊ लागला. 15व्या शतकात इंग्लंडला धर्म सुधारण्याची आवश्यकता वाटू लागली. तिसरा एडवर्ड इंग्लंडच्या गादीवर होता. जॉन स्टुअर्ट मिलनं तेव्हा स्त्री पुरुष समान कायदा, स्त्रीचं दास्यत्व, विवाह संस्था यावर पुष्कळ प्रहार केला.
जॉन स्टुअर्टचे विचार आजही प्रवाही आहेत. इंग्लंडमध्ये त्यावेळी तशी परिस्थिती निर्माण झाली. एडवर्ड रोडवर स्त्रियांचा साप्ताहिक बाजार भरू लागला. धर्माची बंधनं तुटायला लागली. त्याचा हा परिणाम. धार्मिक सत्ता कमजोर झाली की वित्त सत्ता बळावते. खाना पिना सोना इतना ही. बास, तसंच तिथे झालं. वेश्यावृत्ती बळावली. स्त्रीचं कौशल्य मी खरेदी करू शकतो तर तिचं शरीर का नाही, ही वृत्ती निर्माण झाली आणि त्यामुळे पारिवारिक जीवन उद्ध्वस्त झालं. म्हणून आमच्या ऋषींनी या मंत्रांतून मागणं मागितलंय की आमचं पारिवारिक जीवन यमनियमांनी युक्त होऊ दे. आम्ही हे यमनियम स्वतःहून स्वतःला लावून घेतले. लादलेल्या गुलामीऐवजी स्वीकृत गुलामी श्रेष्ठ असते हे आमच्या शास्त्रज्ञांनी सिद्ध केलंय. ही अशी स्वीकृत गुलामी नसली तर जीवन चालणारच नाही. Act according to others wish हे त्यांना मान्य नाही, कारण लाचारी, अगतिकता ही लादलेली गुलामी माणसाला खच्चीकरण करते आणि मग प्रेमाची गुलामी माणसाला उन्नत बनवते. आपल्याकडे मात्र लेजिस्लेशन ऋषी करायचे, एक्झिक्युशन राजा करायचा अशी आदर्श पद्धत होती. त्यासंबंधी एक उदाहरण देताना म्हणाले, मला काही वर्षापूर्वी रॉयल एशियाटिक लायब्ररीत अलीगडचे एक स्कॉलर भेटले. इस्लाम धर्मावर लेक्चर्स देण्यासाठी ते मुद्दाम मुंबईला आले. मला काही दाखले देऊन म्हणाले, इथे महम्मदाच्या विचारांच्या बाबतीत शिखर गाठलंय. दुसरा दाखला देऊन म्हणाले, इथे महम्मद खाली आलाय. टॉपवर जाणारी आणि खाली येणारी एकच व्यक्ती कशी असू शकेल, म्हणून महम्मद दोन असावेत. मी म्हटलं, हे चुकीचं आहे. महम्मदानं खूप काम केलं, लेजिस्लेशन त्यानंच केलं, एक्झिक्युशनही त्यालाच करावं लागलं. एक्झिक्युशन करणं आलं की खाली यावंच लागतं. म्हणून आपल्याकडे राजे कायदे बनवत नव्हते, तर निस्वार्थ बुद्धीनं ऋषी कायदे बनवत होते आणि त्यांनी निर्माण केलेल्या धर्माची मुळं म्हणूनच आजही खोलवर घट्ट रुतलेली आहेत. अस्खलित तासभर प्रवचन केलं. मग ते व्यासपीठावरून खाली आले. तोपर्यंत कुणी जागचं हललं नव्हतं. पांडुरंग शास्त्री पाठशाळेत आपल्या खोलीत जाईपर्यंत कुणीही जागचं उठत नसे. ह्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे लोक बसून होते. पाठशाळेत आलेला नवखा माणूस तडकाफडकी उठला. घाईघाईनं शास्त्रींच्या मागे त्यांच्या खोलीत गेला. सर्वांनाच त्याच्याबद्दल आश्चर्य वाटलं. त्या नवख्या माणसाला अचानक आलेलं पाहून शास्त्रींनाही आश्चर्य वाटलं होतं. त्यांची प्रश्नार्थक मुद्रा त्या गृहस्थावर रोखली गेली असताना त्यानं स्वतःची ओळख करून दिली. मी किरीट जोशी, ICS officer, इतकी वर्ष पॉंदिचेरीला होतो. मग आता काय काम होतं? सध्या मी इंदिराजींचा सेक्रेटरी आहे. मॅडमनी तुमच्याकडे मला पाठवलं आहे. मला आपल्याशी काही बोलायचं आहे. ठीक आहे, केव्हा तरी वेळ ठरवू. आत्ता कृपया आपली वेळ द्यावी. अहो, आजचा रविवार. रविवारी माझी माणसं इथे मला भेटायला येतात. कामाची बोलणी होतात. प्रवचनानंतर ही मंडळी माझ्यासाठी थांबून असतात.
त्यांना भेटलो नाही तर कसं वाटेल? पुन्हा वेळ ठरवून या. शास्त्रीजी, मी दिल्लीहून आपल्या निवासस्थानी फोन केला होता, तेव्हा आपण बाहेरगावी होता. पाठशाळेची वेळ आपण चुकवत नाही हे मला समजलं, म्हणून तातडीनं आज आपल्या भेटायला आलो. मला लगेच संध्याकाळी दिल्लीला परतायचं आहे. मॅडमना रिपोर्ट करायचं आहे. ठीक आहे, बसा इथं, मी माझ्या माणसांना सांगून येतो. पांडुरंग शास्त्री बाहेरच्या हॉलमध्ये गेले. वाट बघत असलेल्या राहिलेल्या त्या शेकडो स्वाध्यायींना उद्देशून ते म्हणाले, आज जरा मी काही महत्त्वाच्या कामात आहे, त्यामुळे कुणालाही भेटू शकणार नाही. पुढच्या रविवारी मात्र भेटू. पांडुरंग शास्त्री पुन्हा आतल्या खोलीत आले. त्यांच्या समवेत तेव्हा हेमराज, अशर आणि मेहराजी होते. पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघांना थांबवून ठेवलं होतं. सर्वजण स्थानापन्न झाले. पांडुरंग शास्त्री म्हणाले, बोला, काय काम काढलं? किरीट जोशी सांगायला लागले. मॅडम इंदिराजी गांधी यांना आपलं नाव चांगलं परिचित आहे. त्या हरियाणात पुष्कळ हिंडल्या आहेत. तिथेही त्यांनी आपलं काम पाहिलं. आपल्या उपक्रमांविषयी त्यांनी बरंच ऐकलं आहे. त्यांना आणखी काही जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यांनी तातडीनं मला आपल्याकडे पाठवलं. इंदिरा गांधींनी पांडुरंग शास्त्रींच्या कार्याविषयी बरंच ऐकलं होतं. गेल्या काही वर्षात कार्य बरंच वाढलं होतं. 1969 साली झालेल्या भक्तिसभेनंतर पुढच्याच वर्षी पशुपतीनाथ धामापासून परदेशातल्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पांडुरंग शास्त्रींच्या मार्गदर्शनानुसार कित्येक स्वाध्यायी तरुण वैदिक संस्कृतीचे विचार घेऊन प्रथमच भारताबाहेर गेले होते. पशुपतीनाथ धामाला त्यांनी भक्तिफेरी केली. 2000 वर्षात त्यांचा प्रयोग तसा झाला नव्हता. सम्राट अशोकानं असा प्रयोग 2000 वर्षापूर्वी केला. बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी बौद्ध भिक्खूंना लंकेला पाठवलं. त्यानंतर अलीकडच्या काळात व्यक्तिगत स्वरूपात स्वामी विवेकानंद हिंदू धर्माची ध्वजा घेऊन परदेशात गेले होते. दोघेही धर्म घेऊन गेले होते, परंतु पांडुरंगशास्त्री विवेकानंदांची उत्तरमीमांसा करीत होते. त्यांनी तरुणांना भक्ती आणि देव घेऊन पाठवलं, धर्म नव्हे. मोठ्या संख्येनं विशिष्ट हेतूनं प्रेरित झालेले हे तरुण प्रथमच पांडुरंगशास्त्रींनी पाठवले होते. तरुण मंडळी पांडुरंगशास्त्रींचं कार्य आणि विचार पाहून प्रारंभापासूनच त्यांच्याकडे आकृष्ट झाली होती. त्याला कारणही तसंच घडलं होतं. स्वातंत्र्यानंतर तरुणांविषयी तीन महत्त्वाचे प्रश्न समाजात निर्माण झाले होते. आजचा तरुण उन्नतीच्या वाटेवर आहे का अवनतीच्या? तो विध्वंसक बनतोय का विधायक? तिसरा प्रश्न, तो वाट चुकलेला आहे की निश्चित वाटेवर आहे? पण उत्तरं मिळत नव्हती. स्वातंत्र्य मिळाल्याच्या आनंदात तरुण पिढी दंग होती. रामराज्य, सुवर्णयोग असं काहीतरी पुन्हा निर्माण होईल अशी स्वप्न पाहू लागली होती. काहीतरी नवं करायला मिळेल ही उमेद मनाशी बाळगून होती. प्रत्यक्षात भ्रमनिरास झाला. असफलता त्यांच्या वाट्याला आली. तरुण पिढी नाउमेद बनली. वैफल्यतातून व्यसनाधीनता आली. त्याचवेळी पाश्चात्यांची भोगवादी विचारधारा घुसली. विद्रोह करण्याची वृत्ती बळावली. विद्रोहाचा अनेकांनी अनेक प्रकारे उपयोग केला. सत्ता लोलूप स्वार्थी राजकारण्यांनी आपल्या आपल्या खुर्च्या टिकवण्यासाठी त्याचा दुरुपयोग झाला.
भेदाभेदाच्या जाळ्यात अडकवलं. देव, धर्म आणि संस्कृती यांच्या विरोधात उभं केलं आणि त्यामुळे आणखीनच भरकटले. त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. कृतज्ञता कुणी शिकवली नाही. असे तरुण शास्त्रींच्या सान्निध्यात आले. शास्त्रींनी त्यांना प्रारंभी अनेक प्रश्न विचारून भंडावून सोडलं. शास्त्रींनी त्यांना भारतीय संस्कृती समजावली, आदर्शाचं दर्शन घडवलं, परंपरा समजावून सांगितली, विचारांच्या जोपासनेचं महत्त्व समजावून सांगितलं, पटवून दिलं, त्याचं संरक्षण का करायचं हेही सांगितलं. आणि मग उत्साहित तरुण पांडुरंग शास्त्रींच्या विचारांनी प्रभावित झाले. योग्य मार्गदर्शन देणारा मार्गदर्शक त्यांना आज भेटला होता. त्यांच्या उत्साहाला आता उधाण आलं होतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.